मंगळवेढा तालुक्यातील लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार अपंग संघटना, प्रहार शेतकरी संघटना यांची प्रहारचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ यांच्या आदेशाने सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढ्यात बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रहार अपंग क्रांतीचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धराया माळी यांनी भाजपाने बच्चूभाऊंचा फोटो सोलापूर लोकसभेच्या पोस्टवरती कोणालाही विश्वासात न घेता टाकलाय, हे चुकीचं आहे असं मनोगत व्यक्त केले. तसेच प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेचे मंगळवेढा तालुका अध्यक्ष राकेश पाटील यांनी अमरावतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपाचे उमेदवार नवनीत राणा हे आमचे दैवत पक्षप्रमुख बच्चू कडू यांच्यावर टीका करत आहेत, ते आम्ही खपवून घेणार नाही असे सांगितले. तर प्रहार संघटनेचे मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी लोकसभा निवडणुकीत अजून बच्चू कडू यांनी आम्हाला कोणताही आदेश दिला नाही, जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत शांत राहू असे सांगितले. बैठकीचे सूत्रसंचालन प्रहारचे संपर्क प्रमुख शकीलभाई खाटीक यांनी केले, तर आभार विजयकुमार तेली यांनी मानले. रोहिदास कांबळे, सर्जेराव पाराध्ये, संभाजी मस्के, युवराज टेकाळे, आनंद गुंगे, रुक्मिणी कोकरे, सविता सुरवसे, वंदना माने, अरुणा घाडगे, जयश्री कोळी, सुवर्णा पाटील, शाळन काळे, पिंटू कोळेकर, संतोष यादव, प्रसाद सलगर, निलय शिंगळे, शिवानंद नराळे, ओंकार नागणे, राम मेटकरी, अंकुश सकट, महादेव एडसे, संजय माळी, शिवाजी घुले, तानाजी पवार व कार्यकर्ते उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
आज प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार अपंग संघटना, प्रहार शेतकरी संघटना या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मंगळवेढा तालुक्यात प्रहारची बैठक झाली. मी बैठकीच्या निमित्ताने मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे आज तालुक्यातील दिव्यांग असतील, शेतकरी असतील किंवा मजूर असतील यांना जे प्रहारच्या वतीनं बोललो ते बच्चूभाऊचा आदेश येईपर्यंत आम्ही कोणालाही पाठिंबा देणार नाही आणि जो बच्चूभाऊ जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, हे आज आम्ही बैठकीच्या निमित्ताने सांगितलेलं आहे.
आज मंगळवेढा तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार शेतकरी संघटना, प्रहार अपंग संघटनेची लोकसभा संदर्भात आढावा बैठक ह्या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी आणि प्रहार पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे, बच्चू भाऊ बांधतील तेच तोरण, बच्चू भाऊ ठरवतील तेच धोरण. त्यामुळे येणाऱ्या काळात बच्चू भाऊंचा जो आदेश येईल तो आदेश प्रहार मंगळवेढा तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी संघटना आणि अपंग संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तो त्यांचा जो आदेश असेल तो पाळतील. आणि माझं आपल्या माध्यमातून विनंती आहे की बच्चूभाऊंचा फोटो येणाऱ्या काळात कुणी कुठल्याही पक्षाने वापरू नये. आणि ज्या ठिकाणी अमरावती तालुक्यात भाजपचे उमेदवार नवनीत राणा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाऊंवर टीका करतात आणि भाऊ चोर आहेत, भाऊ चुकीच्या पद्धतीने वागतात म्हणून टीका करतात आणि दुसऱ्या बाजूला मंगळवेढा तालुक्यात बच्चूभाऊंचा फोटो लावून लोकांसमोर मतं मागतात, ते हे भाजपने थांबवावं. आणि जोपर्यंत भाऊंचा आदेश येणार नाही तोपर्यंत आम्ही कुणालाच पाठिंबा जाहीर करत नाही. आणि आपल्या माध्यमातून सांगतो, बच्चूभाऊंचा फोटो ह्या पुढच्या काळात कुठल्याच पक्षाने टाकू नये. जेव्हा बच्चूभाऊंचा आदेश येईल त्यावेळेस जरूर टाकावं, एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार अपंग संघटना, प्रहार शेतकरी संघटना यांची आढावा बैठक झाली. या आढावा बैठकीमध्ये जे लोकसभेचा निर्णय जोपर्यंत बच्चूभाऊचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही कुणालाही पाठिंबा देणार नाही. परंतु आमचा प्रहारचा कुणीही कुठल्याही पक्षानं गैरवापर करू नये. जोपर्यंत बच्चूभाऊचा आदेश येत नाही तोपर्यंत आमच्या प्रहारचा कुणीही गैरवापर करू नये यासाठी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.